रंगाचा बेरंग होणार नाही ! धुळवडीसाठी ठाण्यात दोन हजारहून अधिक पोलिसांचा फौजफाटा. राजकीय आणि धार्मिकदृष्ट्या संवेदनशील असलेल्या ठाण्यात होळी आणि धुलिवंदनाच्या दिवशी अनुचित प्रकार टाळण्यासाठी तसेच रंगाचा बेरंग होऊ नये यासाठी ठाणे पोलिसांनी आवश्यक सर्व खबरदारी घेतली आहे. पाण्याचे फुगे मारणाऱ्यांवरही पोलिसांचे बारीक लक्ष असणार आहे. ठाणे शहर आणि परिसरात पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी असा दोन सुमारे दोन हजारांपेक्षा अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात ठेवण्यात येणार आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवरही कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. धूलिवंदनाच्या अनुषंगाने लोहमार्ग पोलिसही सतर्क झाले असून, धावत्या लोकलवर फुगे मारण्याचे प्रकार टाळण्यासाठी रेल्वेरुळालगतच्या वस्त्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जात आहे. रविवारी होळीचा सण असून दुसऱ्या दिवशी धूलिवंदन आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात हे सण साजरे केले जातात. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काळजी घेतली आहे. आयुक्तालयातही पाचही परिमंडळ पोलिसांचा कडक बंदोबस्त असणार आहे. शनिवारपासूनच वाहतूक पोलिसांची मोहीम. मद्यप्राशन करून वाहन चालवल्यास वाहतूक पोलिसांकडून कारवाई करण्यात येणार आहे. शनिवारी तेवीस मार्चपासून संपूर्ण पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत सुरू होणारी ही विशेष कारवाई पंचवीस मार्चपर्यंत सुरू राहील, अशी माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉ. विनयकुमार राठोड यांनी दिली. नाकाबंदीच्या ठिकाणी चालकांची ब्रेथ ॲनालायझर मशीनद्वारे तपासणी केली जाणार असून या मशीन पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचे राठोड यांनी सांगितले. त्याचबरोबर हेल्मेट न घालता दुचाकी चालवणे तसेच अन्य वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चालकांवरही कारवाईचा बडगा उगारला जाईल. यासाठी त्रेसष्ट पोलीस अधिकारी आणि सहाशे पन्नास कर्मचारी तैनात असतील, असेही ते म्हणाले.